नमस्कार मंडळी, आज आम्ही आमच्या मामाच्या गावी म्हणजेच जयसिंगपूरला पुण्यावरून निघालो आणि बरोबर जेवणाच्या वेळी कराडमध्ये असलेल्या पुणे बेंगलोर हायवे पाचवड फाटा बचपन शाळेशेजारी असलेल्या अशा या वाड्यासारख्या सुरेख किसान मटण खानावळ या फॅमिली रेस्टॉरंट येथे पोचलो. वा, येथे आल्याबरोबर पार्किंगसाठी मोठी जागा होती. अशा या चौसोपी वाड्यामध्ये प्रवेश केल्या केल्या आपणाला छान असा गोठा दिसतो आणि त्या गोठ्यात सुंदर असे वासरू दिसते. तसेच समोर आपल्याला तुळशी वृंदावनही पाहावयास मिळते. या खानावळीला केलेली रोषणाई आणि भिंतीवर केलेले वारली पेंटिंग ह्यामुळे ग्रामीण भागातील वाड्याचा अनुभव येतो, त्यामुळे मन अगदी प्रसन्न होते. या किसान खानावळीत मिळणारी स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटण थाळी, स्पेशल मटण खरडा थाळी, चिकन खरडा थाळी, स्पेशल तुपातील इंद्रायणी अळणी भात, त्याचप्रमाणे चुलीवरील स्पेशल पिठलं भाकरी असे अनेक स्पेशल पदार्थ येथे मिळतात. आम्ही मात्र स्पेशल किसान मटण थाळीची ऑर्डर दिली आणि या स्पेशल थाळीमध्ये काळं मटण, तांबडा रस्सा, सोलकढी, पांढरा रस्सा, अंडा करी, गरमागरम भाकरी आणि स्पेशल तुपातील इंद्रायणी अळणी भात असे सगळे पदार्थ होते. आ हा हा, थाळी बघूनच कधी जेवायला सुरुवात करते असं झालं आणि बघता बघता माझ्या भावानी आणि माझ्या बाबांनी थाळीचा पुरेपूर आस्वाद घ्यायला सुरुवात केली. आणि तुम्ही पण या स्पेशल थाळीचा आस्वाद घेण्यासाठी या किसान खानावळीमध्ये
नमस्कार, मी गणेश पवार. आपले किसान हॉटेल आहे पाचवड फाट्यापर्यंत. तांबडा पांढरा रस्सा स्पेशल आहे. तुम्ही एकदा यायला लागतंय, टेस्ट करायला लागत्या.
आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.